चला सगळ्यांनी नीट बसा आणि मी विचारते ना तशी हजेरी द्यायची, अजिबात तोंड उघडायचं नाही मध्येतच. हां थांब जरा, चष्मा आहे ना बाजूला राहू दे. हां संगीता, राहुल, रमेश, कल्पना नाही आली? बर, आज पण नाही आली काय कल्पना? ती नको जीव दे, तिच्या घरी निरोप द्यायचा जाऊन माझा. जर का तुमची पोरगी तिथं शिकवायची असेल ना तर मॅडमनी पाठवायला लावले, नाहीतर मी तिचं नाव कमी करून टाकणार. का म्हणजे माझ्याकडे शिकवायला, माझ्याकडे क्लास लावायला लोक दिल्लीवरून यायल्यात आणि इथल्या गल्लीतल्यांना मस्ती आली बाई. निरोप टाक, यायचं असेल तर ये, नाही तर पैसे देऊन जा म्हणावं तिच्या आईला. हां चला सगळ्यांनी पुस्तकं काढा पटापट पटापट. अय माकडे इकडे तू, तूच तूच घेते इकडे, लय शिकून आता माहिती आहे कल्पना चावला होणार आहेस. इकडे ढ तर आहेच मरणाची, एक माझ्याबरोबर शेंगा निवडायला. हां तर आज मुलांना मी तुम्हाला शिकवणार आहे की आपण आपली बुद्धी आणि आपल्या हाताला जर का काम दिलं तर माणूस एकदम फिट्ट राहतो. तर कसं, सगळ्यांनी इकडे या, प्रत्येकाने ह्याच्यातल्या मोठमोठभर शेंगा उचलून घेऊन जावा आणि आपापल्या जागेवर बसा आणि वहीच्या पानावरती निवडून ठेवा. सगळ्यात पहिला फास्टमध्ये कोण निवडून आणते की नाही त्याला मी आज खाऊ देणार आहे. काय आले? हां चला घेऊन चला सगळ्यांनी, या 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 लवकर या या. चला माझ्या मागं सगळ्यांनी म्हणा, बे एक के बे, बे दोन्ही चार. हां कसलं टू वन जा. इंग्रजी शिक्षण मी शिकवणार नाही, पहिलाच सांगितले तुमच्या पालकांना. मी जिल्हा परिषद शाळेत शिकलेली आहे. मी शिकून जिल्हा परिषद शाळेत स्वतःला घडवलेलं आहे आणि स्वतःला मी एका मोठ्या पोझिशनवर नेऊन ठेवलेलं आहे. मी शिक्षिका झालेली आहे. अजिबात इंग्लिशचं नाव काढायचं नाही माझ्या पुढं. तुला जर इंग्लिश शिकायचं असेल तर उठून जा इथनं. हां चल तू उठ, तू म्हण टू वन जा टू, टू टू जा नाईन. मी सांगितलं नाईन नाईनच म्हणायचं. तू स्वतःचं जर खरं करणार असेल ना आजपासून माझ्या क्लासमध्ये यायचं नाही. चालू पड. आज प्रत्येकाने आपापला अभ्यास करायचा आहे. आज माझं डोकं लई दुखायले सांगतो, मला अजिबात त्रास देऊ नका. हां एक काम करा, सगळ्यांनी आपापलं डोकं आपापल्या दप्तरीवर ठेवा आणि सगळेजण झोपून टाका. आहा वाह वाह, झोपून टाका म्हटलं म्हटलं लगेच झोपलीत की. आणि आता सांगितलं असतं गणित सोडवत बसा म्हटलं की लगेच कुचू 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 करत बसले असते ते एकमेकाबरोबर. गणिताचं पुस्तक काढा आणि विज्ञानाचा अभ्यास करा. चला.
या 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 मस्ते काकू, या या. तुमची नात इतकी हुशार झाली का नाही माझ्याकडे शिकून, माझ्याकडे क्लासला येऊन. अगं बाई, काही सांगाय नको. काही पण विचारा, पटकन म्हणत्या काय बी. उठ ग बाई, उठ उठ बाळा, म्हण ते परवा शिकवलेलं गाणं. नाच रे मोरा आंब्याच्या, म्हण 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 म्हण. लाजायली वाटतं, घरी गेल्यावर म्हणून दाखव. हा, उड ग संगीता, भारताची राजधानी काय आहे सांग लवकर. हां, सांगली. हं, सांगली. हं. भारताची राजधानी मुंबई आहे, मुंबई. काय आलं? अय चोंबडे, तू मला शिकवलेस काय सांगली? दिल्ली आहे तुझी दिल्ली काढू इकडे इकडे काढू तुझी दिल्ली. हां, पुढं पुढं जर कोण बोललं मारच खाचेला, सांगून ठेवते. हं, उठायचं, चालायचं, निघायचं बाहेर. झोपायला लागलेस ना, उठ, घरी जाऊन झोपून ये. आई रागवते ना, मग इथं काही झोपायला येत आहे का? निघा. हा काय तुम्हाला काय झालं का दात काढायला? तुमचे पप्पा मागत नाही का मम्मीकडं टॉवेल द्या, लुंगी द्या, धोतर द्या? इथंच तुम्हाला हसायला येते. दात काढलीस ना, उठ, कोंबडी बन. हां हां, मला माहिती ते कोंबडा बनायचं ते, पण ती पोरगी आहे ना म्हणून कोंबडी बन. तू चोंबड्या रावल्या, उठ, निघ बाहेर. आमच्या दारातलं सगळं ते कचरा पडला ना, गोळा करायचा आणि तिथं अंगठी धरून उभं राहायचं. चल निघ. आणि आता इथनं पुढं कोण कोण मध्ये बोलेल ना, सगळ्यांना घरातली कामं लावणार. हां, सांगून.